हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सेंद्रिय शेतीमध्ये स्वागत आहे. तर आपण हे लावणीचा ऊस दाखवतो. तर हे बघा, याच्यामध्ये एका डोळ्याचं बेन आपण लावलेलं आहे. तर एका डोळ्याला सात आठ पाच सात ऊस असे आहेत. हे बघा, हे बघा, एका डोळ्याला बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. कुठं आठ आहेत, कुठं सात आहेत, कुठं नऊ आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण आठ फुटाच्या पट्ट्यामध्ये हा सेंटरला सलम आपल्याला पण असा उचलला आता चार फुटाच्या जवळजवळ आला. आणि हे बघा उडीद, उडीद हे बघा असा आलाय, इतका उंच आलाय. तर मित्रांनो, हे पहिलंच आपलं जे सलम आपण हिरवळीचा खात म्हणून केला होता ना, तो सगळा असा कुजून गेला मित्रांनो. भरपूर प्रमाणात सगळं कुजलंय. आणि इथं नुसती गेचव्याची विष्ठा दिसते आपल्याला. आपण जर बघितलं निरीक्षण करून तर गेचव्याची विष्ठा दिसते. गेचवे तर भरपूरच आहेत मित्रांनो. हे बघा, उकरल तिथे गेचवे. हे बघा, कुठं पण उकरा तुम्ही, असे गेचवे आहेत, भरपूर गेचवे आहेत. हे बघा, तर असे गेचवे भरपूर झाले. तर या प्लॉटला आपण कुठलंच रासायनिक खत म्हणा, कुठलं सेंद्रिय खत म्हणा, कुठलं जैविक औषधाची फवारणी म्हणा, असं काहीच केलेलं नाही. तर हे पाच फुटाचा गॅप आहे. पाच फुटाच्या गॅपमध्ये पण आपण आतमध्ये सेंद्रिय कर्ब किंवा नायट्रोजन स्थिर करण्यासाठी आपण उडीद आतमध्ये फेकून दिला आहे. हा उडीद पण असा वापला आहे, बरोबर आहे. आणि आठ फुटामध्ये टोटल उडीद पण फेकला होता आणि सलम पण सेंटरला टाकला आहे. तर मित्रांनो, हा उडीद असा गुडघ्याला आला आहे. हे बघा, उडीद असा गुडघ्याला आलाय, गुडघ्याला. हे बघा, तर असा गुडघ्याला आलाय. तर मित्रांनो, ह्याला काहीच करायचं नाही, ह्याला फक्त आता असंच जडून जाऊ द्यायचं आपल्याला. तर सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला हेच करायचं, बाकीचं कुठलंच काय विनाकारण खर्च म्हणा हे म्हणा काही करायचं नाही, फक्त आपल्या एक एकरसाठी उडदाचं बी लागेल आपल्याला वीस किलो आणि सलमाचं बी लागेल आपल्याला वीस किलो. तर हे पाच आठमध्ये लावण केलेलं आहे. तर जबरदस्त वाढ आहे मित्रांनो. हे बघा, हे ऊस बघा, फक्त पाच महिन्याचा ऊस आहे. हे बघा, मी कांड्या मापतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. बघा, दहा आणि अकरा कांड्यापर्यंत ऊस आता तयार आहे. एकदम जोमात वाढ आहे मित्रांनो. हो बघा, असं जर ऊस बघितला तर सात आठ नऊ फुटापर्यंत गेला. तर आता मित्रांनो, प्रत्येक आपल्या ऊसाच्या बेटाला संख्या तर आहे, जसं रान आहे तशी संख्या आपली आता होत जाणार आहे. पुन्हा आता आपल्याला वॉटरशूट म्हणजे जे फुटवे म्हणतो आपण, ते फुटवे पण निघत आहेत मित्रांनो. हे असे असे फुटवे पण निघत आहेत आणि भरपूर प्रमाणात आपल्याला खातच खात तयार राहण्याला होणार आहे.